जय जय रघुवीर समर्थ. आपण शिबिरात प्रत्याहाराचा अनुभव घेतो. पातंजल योग सूत्रामध्ये प्रमुख चार अध्याय आहेत: समाधीपाद, साधनपाद, विभूतीपाद आणि कैवल्यपाद. त्यामध्ये साधनपादामध्ये श्वास जसा स्थिर होत जातो तसं आपलं आसन स्थिर होत जातं आणि मग साधकानं प्रत्याहार साधायचा असतो. भगवान पतंजली प्रत्याहाराविषयी साधनपादामध्ये असं सांगतात की स्वविषया संप्रयोगे चित्त स्वरूपानुकार इमेंद्रियाणाम प्रत्याहारः. 54वं सूत्र आहे. पाच इंद्रियांचा पाच विषयांशी त्यांच्याशी संबंध येणं हा संप्रयोग आहे आणि असा संप्रयोग होऊ न देणं म्हणजे विवेकानं चित्ताला आवरून इंद्रियांना विषयांकडे जाणं रोखणं म्हणजे ती इंद्रिय चित्ताच्या स्वरूपाचं अनुकरण करतात, ती अंतर्मुख होतात आणि हाच प्रत्याहार आहे. साधकाच्या आध्यात्मिक अंतर्यात्रेची ही सुरुवात आहे, संयमाची सुरुवात आहे. धारणा, ध्यान आणि समाधी याला संयम असं म्हणतात. याची सुरुवात म्हणजे हा प्रत्याहार आहे. ही संयमाची पूर्व तयारी आहे. इंद्रिये त्यांच्या विषयांशी तदाकार झाली की चित्तावर रागद्वेषाचे तरंग उमटू लागतात. चित्ताला तिकडे जाऊ न देणं, विवेकानं त्यांना आवरणं हा प्रत्याहार आहे. वेदांतामध्ये याला शम आणि दम असंही म्हणतात. ततः परमावश्यते इंद्रियाणा म्हणजे इंद्रियावर साधकाचा ताबा येतो आणि या प्रत्याहाराचं फार मोठं विज्ञान आहे. आसक्तीमुळे मन हे विषयामध्ये अडकतं, त्यामुळे त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी मन हे अतिविचार करू लागतं, खूप क्रिएटिव्ह होतं. त्यामुळे ते कधी कधी तणावामध्ये देखील जातं. शरीरामध्ये कॉर्टिसॉल सारखे काही घातक रसायनं तयार होऊ लागतात, स्ट्रेस हार्मोन्स ज्याला आपण म्हणतो. त्यामुळे सायकोसोमॅटिक आजार आपल्याला जडतात. प्रत्याहाराच्या अभ्यासामुळं मेंदूतील सेन्सरी कॉर्टेक्सवर येणारा जो भार आहे तो कमी होतो, मेंदूला विश्रांती मिळते, मेंदू डिफॉल्ट मोड नेटवर्कवर जातो, ब्लड प्रेशर कमी होतं, मेंदूमध्ये अल्फा आणि थिटा ज्या वेव्ज असतात त्या तयार होतात, स्ट्रेस हार्मोन्स तयार होत नाहीत, हॅपी हार्मोन्स तयार व्हायला लागतात आणि मेंदूच्या न्यूरोप्लास्टीवर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे काय, तर मेंदूची लवचिकता. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे मेंदूची नवीन अनुभव घेणं किंवा नवीन काही शिकणं किंवा सवयी बदलणं किंवा नवीन परिस्थितीशी जुळून घेणं. तर मेंदूची ही जी पुनर्रचना किंवा पुनर्शिक्षण घेण्याची जी क्षमता असते, जी लवचिकता असते, ती न्यूरोप्लास्टिसिटी आहे. समजा एखाद्या व्यक्तीला नवीन वाद्य शिकायचं आहे, तर मेंदू नवीन न्यूरल पाथ तयार करतो, म्हणजे नवीन चांगल्या सवयी स्वतःला आपण लावू शकतो. अति विचार करण्याची सवय मेंदूची कमी होते. असो, तर ध्यान साधना आणि अध्ययन शिबिरामध्ये आपण हा प्रत्याहाराचा अनुभव घेत असतो. आपण या शिबिरामध्ये जरूर सहभागी व्हा आणि हा प्रत्याहाराचा अनुभव जरूर घ्या. जय जय रघुवीर समर्थ.